नमस्कार मंडळी, लोकसभेनंतर राज्यात विधानसभा निवडणुकीचं वारं व्हायला लागलंय. कोणत्याही क्षणी राज्यात निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या जाऊ शकतात अशी एकूण स्थिती असताना अजूनही महाविकास आघाडी किंवा महायुतीच्या जागा वाटप झालेल्या नाहीत. पण विधानसभा निवडणुकीआधी काही नेत्यांना मात्र अग्निपरीक्षा द्यावा लागणार आहे. याचं कारण म्हणजे त्या सावरगाव आणि नारायणगड इथं होणारा दसरा मेळावा. सावरगाव इथं पंकजा मुंडे तर नारायणगडावर मनोज जरांगे यांची तोफ धडकणार. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर होणाऱ्या मेळाव्यामुळे राज्याच्या राजकारणाची दिशा बदलण्याची शक्यता वर्तवली जाते. नमस्कार मंडळी, मी इंद्रजित आणि तुम्ही पाहत आहात Maharashtra Tak. आता मागच्या वर्षभरापासून राज्यात मराठा आरक्षणावरून राजकीय वातावरण तापलंय. जरांगे यांनी आता विधानसभेला आक्रमक भूमिका घेतल्यानं यांचा फटका महायुतीला बसू शकतो असं बोललं जातंय. आता बीडमध्येच दोन दसरा मेळावे होणार आहेत. गेल्या काही वर्षांपासून सावरगाव येथे पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा होतोच, पण यंदा पहिल्यांदाच मनोज जरांगे पाटील यांनी नारायणगडावर दसरा मेळावा घेणार असल्याचं जाहीर केलं आहे. विधानसभेत जिंकून येण्यासाठी ओबीसी आणि मराठी मतावर अवलंबून असणाऱ्या नेत्यांची धाकधूक वाढली आहे. या नेत्यांसाठी हे दोन्ही मेळावे महत्वाचे ठरणार आहेत. पण कोणत्या मेळाव्याला जायचं असा मोठा प्रश्न या नेत्यांपुढे असणार आहे. दोन्ही नेत्याकडून हे दसरा मेळावे समाजातील 18 पगड जातींसाठी असल्याचं सांगितलं जातंय. आता राज्यात प्रथमच होत असलेल्या मराठा समाजाच्या नारायणगडावरील दसरा मेळाव्यात राज्यातील नेते उपस्थित राहण्याची शक्यता आहे. परिणामी यंदाचा दसरा राज्यासाठी नेहमीपेक्षा जास्त महत्वाचा ठरण्याची शक्यता आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला धारेवर धरलंय. त्यांच्या मागणीला मात्र ओबीसी समाजाकडून कडाडून विरोध होतोय. मराठा आंदोलनाचा सत्ताधाऱ्यांना लोकसभेला मराठवाड्यासह राज्यात मोठा फटका बसला होता. विधानसभेत देखील सत्ता राखायची असेल तर लवकर निर्णय घ्या असे आवाहन जरांगे सरकारला करतात. त्यावेळी आक्रमक झालेले ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी 50 मराठा आमदार पाडणार असल्याचा इशारा दिलाय. अशा तापलेल्या वातावरणात होणारा दसरा मेळाव्यात मुंडे आणि जरांगे काय बोलतात याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष असणार आहे. लोकसभा निवडणुकीत मराठा ओबीसी संघर्षामुळे जिल्ह्यातल्या नेत्यांमध्ये सरळ दोन गट पडल्याचं बघायला मिळालं होतं. आता या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने पुन्हा संघर्ष वाढला अशी शक्यता बोलून दाखवली जाते. ही वास्तुस्थिती लक्षात घेऊन कोणाच्या मेळाव्याला हजर राहणार नाही असा निर्णय देखील या नेत्याकडून घेतला जाऊ शकतो का? लोकसभेला झालेलं नुकसान टाळण्यासाठी भाजप दसरा मेळाव्यात सावध भूमिका घेऊन मराठा ओबीसी वाद टाळण्यासाठी पंकजा मुंडे यांना मराठा आरक्षणावर किंवा मनोज जरांगे पाटील यांच्यावर न बोलण्याची सूचना किंवा सल्ला देणार का अशी देखील चर्चा होताना दिसते. त्यामुळे एकाच वेळी बीडमध्ये दोन हाय व्होल्टेज मेळावे होत असले तरी यामुळे बीडमधल्याच नेत्याची अडचण होण्याची शक्यता आहे. बीडमध्ये होणाऱ्या पंकजा मुंडे आणि मनोज जरांगे यांच्या दसरा मेळाव्याबाबत तुम्हाला काय वाटतं? या मेळाव्याचा निवडणुकीवर कसा इफेक्ट होऊ शकतो? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी महाराष्ट्र तक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.